आज तारीख नऊ जून, दिवा आणि मुंब्रा या स्थानकाजवळ झालेल्या रेल्वे अपघाताने पुन्हा एकदा सगळ्यांचं लक्ष वेधलंय, कारण या अपघातात पाच जणांचा मृत्यू झालाय. मुंबईची लोकल ट्रेन, जिला शहराची लाईफलाईन म्हणतात, पण तीच लाईफलाईन कधी कधी लोकांच्या पार जीवावर बेतते. आजच्या झालेल्या अपघाताने सर्वच हळहळलेत. पण तुम्हाला माहितीये का मुंबईत दररोज असे किती अपघात होतात ज्याची बातमी साधारण आपल्यापर्यंत पोहोचत नाही? का तर मृतांचा आकडा कमी असतो आणि त्याकडे लक्ष द्यायची कोणाला फारशी गरज वाटत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच काही मुद्द्यांवर बोलणार आहोत ज्यात आपण जाणून घेणार आहोत मुंबईत दररोज किती लोकांचे रेल्वे अपघाताने मृत्यू होतात, त्याचबरोबर दोन हजार चोवीसच्या अहवालात किती अपघातांची नोंद आहे आणि सर्वात भयंकर म्हणजे दोन हजार चौदा मध्ये झालेल्या मुंबईच्या मोनिकाचा दुर्दैवी अपघात कसा झालेला आणि त्यानंतर प्रशासनाने काय बदल केलेत याचा सविस्तर आपण आढावा घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज सकाळी साडेनऊच्या सुमारास मुंब्रा आणि दिवा स्थानकादरम्यान एक भीषण रेल्वे अपघात घडला. हा अपघात लोकल रेल्वेवरचा आहे, एक्सप्रेस मधला नाही. पुष्पक एक्सप्रेसचा या घटनेशी कोणताही संबंध नाहीये. दोन लोकल ट्रेन आजूबाजूने जात असताना ही घटना घडली. एक लोकल कसाराकडून सीएसटी कडे जात होती तर दुसरी लोकल सीएसटी कडून कल्याणकडे जात होती. दोन्ही लोकल मधील प्रवाशांचा एकमेकांना धक्का लागला आणि बॅगांची गुंतागुंत झाली आणि त्यामुळे दोन्ही लोकलच्या फुटबोर्डवर उभे असलेले प्रवासी चालत्या गाडीतून खाली पडल्याची शक्यता आहे. या अपघातात पाचहून अधिक प्रवाशांचा मृत्यू झाला असून तेरा जणांना आता रुग्णालयात दाखल केलंय. ही घटना तर आजची झाली, मात्र तुम्हाला माहितीये का मुंबईत दररोज किती अपघात होतात? मुंबईच्या रेल्वे नेटवर्कवर दररोज लाखो प्रवासी प्रवास करतात, पण याच नेटवर्कवर अपघातांचे प्रमाणही चिंताजनक आहे. दोन हजार चोवीस मध्ये ठाणे दिवा पट्ट्यातील रेल्वे अपघातांची संख्या विशेषतः जास्त होती. टाइम्स ऑफ इंडियाच्या अहवालानुसार गेल्या आठ महिन्यात ठाणे दिवा पट्ट्यात सव्वीस प्रवाशांचा फुटबोर्डवरून पडून मृत्यू झालाय. याचा अर्थ दर महिन्याला सरासरी तीन ते चार मृत्यू फक्त या मार्गावरच होतात. तुम्हाला माहित असावं म्हणून सांगते, मुंबईच्या एकूण रेल्वे नेटवर्कवर दरवर्षी दीड हजार ते दोन हजार मृत्यू रेल्वे अपघातांमुळे होतात, ज्यात फुटबोर्डवरून पडणे, रूळ ओलांडताना अपघात होणे आणि इतर कारणांचा यात समावेश आहे. दोन हजार चोवीसच्या रेल्वे अपघातांबद्दल बोलायचं झालं तर ठाणे, कळवा, मुंब्रा आणि दिवा ही स्थानकं अपघातांचे हॉटस्पॉट ठरली आहेत. होय, टाइम्स ऑफ इंडियाच्या अहवालानुसार दोन हजार चोवीस मध्ये ठाणे दिवा पट्ट्यात सव्वीस मृत्यूंची नोंद झाली, तर एकूण मुंबई उपनगरीय रेल्वे मार्गावर एक्कावन्न हजारहून अधिक मृत्यू आणि सव्वीस हजार पाचशे बहात्तर जखमींची नोंद गेल्या वीस वर्षात झाली आहे. यात फुटबोर्डवरून पडणे, रूळ ओलांडणे आणि ट्रेन खाली येणे यासारख्या घटनांचा समावेश आहे.
परंतु या आकडेवारीने रेल्वे प्रशासनावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत, जसे की अजूनही प्रवाशांच्या सुरक्षेसाठी पुरेसे उपाय का केले जात नाही. आज सारखाच भयंकर अपघात दोन हजार चौदा मध्ये देखील झाला होता, तो म्हणजे मोनिका मोरेचा अपघात. दोन हजार चौदा मध्ये घाटकोपर स्थानकावर घडलेला मोनिका मोरेचा अपघात आजही अनेकांच्या लक्षात आहे. एकवीस जानेवारीला Monika More नावाची सोळा वर्षांची मुलगी घाटकोपर स्थानकावर लोकल ट्रेन मधून उतरताना फुटबोर्डवर अडकली आणि रुळांवर पडली. या अपघातात तिचे दोन्ही हात ट्रेन खाली येऊन कापले गेले. या घटनेने संपूर्ण मुंबई हादरली होती आणि रेल्वे स्थानकावरील सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला होता. मोनिकाने प्रचंड इच्छाशक्तीने या प्रसंगातून स्वतःला सावरलं, पण या अपघाताने रेल्वे प्रशासनाला जाग आणली नाही हे आजच्या अपघातावरून स्पष्ट होतंय. मात्र दुसरीकडे आजच्या मुंब्रा अपघातानंतर प्रशासनाला शेवटी जाग आलीच म्हणावी लागेल, कारण सेंट्रल रेल्वेने तातडीने तीन महत्त्वाचे निर्णय घेतले. ते म्हणजे एक तर स्वयंचलित दरवाजांची सुविधा. यापुढे मुंबई उपनगरीय रेल्वे नेटवर्कसाठी फक्त एसी लोकल ट्रेन खरेदी केल्या जातील ज्यांना स्वयंचलित दरवाजांची सुविधा असेल. दुसरं म्हणजे सेंट्रल रेल्वेच्या सर्व रॅकवर स्वयंचलित दरवाजे बसवण्यासाठी रेट्रोफिटमेंटचा विचार केला जाणार आहे. तिसरं म्हणजे या अपघाताच्या कारणांचा तपास करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने तातडीने चौकशी समिती स्थापन केली आहे, ज्यामुळे भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी उपाययोजना केले जातील. शेवटी काय, मुंबईची लोकल ट्रेन ही फक्त वाहतूक नाहीये तर लाखो स्वप्नांचा प्रवास आहे. पण हा प्रवास सुरक्षित व्हायला हवा इतकंच. प्रशासनाने आता पावलं उचलली आहेत खरी, पण ती प्रत्यक्षात कधी येणार हे येत्या काळातच कळेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.